महिला, बालक व ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सिंहस्थ कुंभमेळा ठरणार मानदंड, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे. येणाऱ्या नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ मेळाव्याचं आयोजन महिला, बालक आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी सुरक्षिततेचा व सोयी सुविधांचा नवा मानदंड ठरेल, असा विश्वास विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केला आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विभागीय आयुक्त कार्यालयात पार पडलेल्या आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. या बैठकीस विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, मनपा उपायुक्त करिश्मा नायर, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आदी उपस्थित होते. डॉक्टर गोऱ्हे यांनी सांगितले की कोट्यवधी भाविक कुंभमेळ्यात सहभागी होणार असल्याने गर्दी व्यवस्थापन, पायाभूत सुविधा, विशेषतः महिला, बालक, ज्येष्ठ आणि दिव्यांग व्यक्तींसाठीच्या सुविधा नियोजनात प्राधान्याने समाविष्ट कराव्यात. महिलांसाठी स्वतंत्र शौचालय, वस्त्रांतर गृह, हिरकणी कक्ष तसेच सुरक्षिततेसाठी हेल्पलाईन आणि मदत केंद्रांची उभारणी करावी, असे निर्देश त्यांनी दिले. भाविकांना पायी चालावे लागू नये म्हणून विशेष बससेवा आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी राखीव आसन व्यवस्थेची देखील शिफारस त्यांनी केली आहे. कुंभमेळा काळात सायबर सुरक्षेची तयारी, नदी प्रदूषण रोखणे, घनकचरा व्यवस्थापन, आरोग्य सेवा यावरही त्यांनी भर दिला. खाजगी व धर्मादाय रुग्णालयांच्या सहकार्याने आरोग्य सुविधा पुरवण्याचं आवाहन त्यांनी केलंय. त्यांनी महापालिकेला नाशिकमधील सर्व मंदिरांची माहिती एकत्रित करून त्या ठिकाणी जाणाऱ्या मार्गांची सुधारणा करण्यास सांगितले. यामुळे धार्मिक पर्यटनास चालना मिळेल, असेही त्यांनी नमूद केलंय. कुंभमेळा काळात भाविकांसाठी धार्मिक प्रवचन, सत्संग, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजनाची सूचना करत त्यांनी श्रद्धा आणि कलांचं एकत्र दर्शन होण्याचा दृष्टिकोन मांडला. बैठकीच्या अखेरीस विभागीय अधिकाऱ्यांनी आतापर्यंतच्या तयारीचा आढावा मांडला. कुंभमेळ्याच्या अंतिम आराखडा विधिमंडळ सदस्यांसाठी उपलब्ध करून देण्याचा विचार असून त्यामुळे सरकार आणि जनप्रतिनिधी यांचं योगदान अधिक प्रभावी होईल, असा विश्वास डॉक्टर गोऱ्हे यांनी व्यक्त केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.